सकाळपासून नुसती लगबग चालू आहे, घाई गडबड, मुलांची तयारी, रांगोळी काढा, तळी तयार करा. अरे हो, तुम्हाला सांगायचंच राहून गेलं, ही माझी तयारी आणि लगबग चालू आहे रक्षाबंधनसाठी. आणि ही रक्षाबंधन का साजरी करतात हे मी महत्त्व माझ्या मुलांना पटवून देणार आहे. कारण भाऊ काय करतो, बहिणीची रक्षा करतो, कसं हसून खेळून मिळून राहायचं भावाबरोबर. आपल्याला आईवडिलांनंतर भावच असतो जो माहेरपणाला. मुलींना हेच महत्त्व मला पटवून द्यायचं आहे. आईवडिलांनंतर आपल्याला भावाकडे माहेरपणाला जावं लागतं, म्हणून भाव असावा, त्यासाठी आपण करतो रक्षाबंधन. आणि भावाने सुद्धा नेहमी बहिणीची रक्षा करावी, हे महत्त्व मी माझ्या मुलांना पटवून देते. त्यासाठी आज आपण साजरी करतोय रक्षाबंधन. तळी तयार करून मीच दिली आहे. आता सोनम सांगेल त्या तळीत काय काय घेतलंय ते.
नारळ घेतलाय, तांदूळ घेतलेत, एक अंगठी घेतली आहे, राखी घेतली आहे आणि तळीसाठी दिवा घेतलाय.
दिवा घेतलाय.
हे माझे पेढे मी बनवले ते.
भाऊ हसा राया, भाऊ राया हसला, अरे हसला रे हसला. भावाक ढकलता, तांदूळ चिटाकले हा, बहिणीचा प्रेम हा, एक तरी चिटाकलो. औषणासाठी आपण सुपारी आणि 1 रुपया घेतो. कोण कोण सोन्याच्या वस्तूने सुद्धा औषण करतात. तिने अंगठी घेतली आहे. हा, राखीसाठी बघ भावाने आधीच वर केलाय हात. हात धुताय भाव, सॅनिटायझर करताय. धर दुर्वांग तू आता हातात. हा, मस्त झालाय, छान आवडला. बाबू आशीर्वाद द्यायचा दीदीला, असा हात ठेवायचा. हा, भावापेक्षा बहिणीकच घाई आहे. माझे पेढे मम्मी कधी देणार खायला. आता अशी आमची रक्षाबंधन मस्त पार झाली आहे. ह्या सणामध्ये कळलं की बहिणीचं किती भावावर प्रेम आहे. माझ्या मुलीकडनं तर मला नक्कीच कळलं, कारण सकाळी उठल्यापासून तिची पण भरपूर लगबग होती आणि तयारी होती. आणि अशी ही रेसिपी.
थांब मम्मी थांब.
अरे हो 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 हो, थांबते थांबते, बोल.
ही रेसिपी मी केली आहे खास करून भाऊबीजे रक्षाबंधनसाठी.
<laughs> हां, भाऊबीज बोलली तरी हरकत नाही, कारण भाऊबीजेला सुद्धा आपण गोड भावाला भरवतोच ना.
पेढे केले मला आवडले.
कुठे आहे पेढा? आम्हाला नाही दिसला. अरे वा, हा खाऊन दाखव कसा. अरे वा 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 वा. सोनम, हे तू काय घेतलंयस आणि कशासाठी घेतलेस?
चणे घेतले रक्षाबंधनसाठी पेढे बनवायला.
अच्छा, माझी मुलगी आज बिना गॅसचे चण्याचे पेढे करणार आहे आणि तिची जय्यत तयारी आहे. भावासाठी ती पेढे बनवणार आहे. 200 ग्राम चणे घेतले. चणे नाही घ्यायचे असेल तर सोनम काय घ्यायचं आपण?
फुटाण्याची डाळ.
हां, फुटाण्याची डाळ घ्यायची जी सोललेली असते ती. ती आता हे पटापट पटापट सोलून घेते आहे. आणि सोनम, हे तू का करते?
कारण ह्याला गॅस नाही लागत,
अच्छा, तर निघण्यासाठी ती बघा काय आयडिया लावते, अशा हाताने चुरून चुरून घेते. Very good. अशा तऱ्हेने जर केलं तर काय होणार सोनम?
साला जास्त निघून जातात.
हां, आणि ह्या ताटात घेऊन पाकडून घ्यायचे. पाकडता तर तिला येणार नाहीत, पण मी देईन तिला पाकडून. पटापट चुरल्यामुळे आपले चणे बघा पाटी गेले. आता हे पटकन ते उचलणार जे सोललेले आहेत ते. भाव पण तकडे नाश्ता करत बसलो, कधी कधी दीदी पेढे करता.
जर हे नसतील, चणे नसतील तर फुटाण्याची डाळ घ्यायची. मम्मी, हे माझे पाऊण वाटे सोलून झाले चणे.
हा मग मी आता ज्याच्यात पिठी साखर वाटली ना त्या भांड्यात ओतून दे, मी तुला हे पटकन वाटून देते.
असे मस्त मम्मीने मला चणे वाटून दिलेत बारीक. आता मी हे भांड्यात काढून घेते.
काढून घेते.
मम्मी, एवढी साखर लागणार आहे काय?
हो, तेवढी लागणार आहे, कारण हे 200 ग्राम चणे आहेत ना, तर त्याला मी 150 ग्राम साखर घेतली आहे.
पूर्ण घालून घ्यायची आहे. आता ही मस्त मिक्स करून घेते मी. सगळी पिठी साखर या चण्याच्या पिठाला लागली पाहिजे. हे आता मी व्यवस्थित ढवळून घेते.
हा, पूर्णपणे ढवळून घे, पूर्ण पीठ सुद्धा खालीच वर आलं पाहिजे.
हां, हे पिठी साखर माझी सर्वत्र मिक्स झाली.
आता सोनम बघ, सगळीकडे झाली आहे ना पिठी साखर. आता थोडीशी चाकून बघ, लागलंय गोड?
हां हां,
मस्त गोड झाले की आणि पाहिजे?
मस्त गोड झाले. मम्मी, माझी पिठी साखर मिक्स करून झाली. आता काय करू?
आता हे जे थोडं थोडं तूप आहे ना ते घालायचं.
हे सगळं एकत्र नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं.
मिक्स कर आता ते. तो चमचा ह्याच्यात घालायचा नाही बाबू, मी घालते, तू मिक्स कर. हे आपण 200 ग्राम तूप घेतलंय, हे काही गरम करून घेतलेलं नाहीये, हे असंच तूप घेतलेलं आहे.
बांगड्या कधीही मागे करायच्या अशा.
अजून तूप लागेल असं मला वाटतं.
हा मग घे ना, मी घालते ना, तू करत जा गोळे. असं वाटगं गोल गोल फिरवायचं. हा, कधी मला मदत नसते, शेवटचा गोळा कधीतरी लाटायला मागते चपातीचा, पण आज भावासाठी खूप प्रेम आलंय, आपल्या छोट्या भावासाठी आणि सिद्धांसाठी सुद्धा. तिचं जास्त प्रेम त्या सिद्धांवर आहे.
तो तांदळाच्या खिरीच्या रेसिपीत आहे, तो मालवणी झील सिद्धांत, तो माझा फेवरेट भाव आहे.
हा
मम्मी आता हे होत आलंय.
हा, आता हे होत आलंय ना, तर जर असं हातावर घेऊन मी चेक करते. नाही सोना, थोडं फसफसतंय, अजून थोडं तूप लागेल. चांगलं मळून घे,
चालेल.
हात बाजूला कर.
हां,
आता परत मळून घे.
हे असं मिक्स करून घेते मी तूप.
हा हा, व्यवस्थित.
आता
आता तुला वाटतंय ना गोळा होईल असं?
हां, थोडंफार
हा, आता वाटतंय ना? हा, आता त्या हाताचं सगळं काढ, असं असं ह्या वाटीला असं असं करायचं आहे बघ.
चिपकलं.
हा
मम्मी होत आलंय.
हा, होत आलंय ना, बघू. हा, हे बघा सगळं खाली कसं पीठ टाकला नाही. पहिल्यांदाच रेसिपी केली ना की असं असतं.
टाकलं इथे खालचं.
आणि मला ओरडते पीठ टाकलं काय. तिला टीचर सुद्धा सांगते की मम्मीला मदत करायची.
जर तुम्हाला एकसारखे पेढे पाहिजे असतील तसा चमचा दाबून असे घ्या, तुमचे पेढे एकसारखे येतील.
हो, ही आयडिया ना तिचीच आहे. हा, तिने मला बोलली मम्मी चमचाभरच घेतला ना तर पेढे एकसारखेच येतात.
माझ्याकडे एक पेढे बनवायची नवीन ट्रिक आहे. ते असं गोल गोल करायचं आणि हलक्या हाताने प्रेस करायचं. हा बघा माझा मस्त पेढा झाला आणि याला कुठे चिराही नाही पडले आहेत, लाईन्स येतात ते.
हा, असा तिचा मस्त पेढा झालाय. ती सांगते त्याप्रमाणे जर तुम्ही केलात ना तर तुमच्या एकाही पेढ्याला अशी क्रॅक जाणार नाही.
असे जर तुम्ही केलात तर तुमच्या पेढ्यांना क्रॅक्स नाही पडणार. हे जेवढं जास्त वेळ हातावर घेऊन मळाल ना तेवढं तुमचे पेढे चांगले बनतील आणि त्याच्यावरती क्रॅक्स सुद्धा नाही येणार, व्यवस्थित प्लेन येतील.
तिने आता असे मस्त प्लेन, तिने सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही जर केलेत ना तर असे मस्त प्लेन होणार. ती बोलते ते बरोबर आहे, क्रॅक नाही पडणार. आणि ह्याचे अजून तू काय काय बनवणार?
मोदक सुद्धा बनवू शकतो आपण.
हो, ते एक आयडिया तिने मस्त लावली आहे की मोदकाच्या मोल्डमध्ये जर हे सारण जर तुम्ही घातलं तर मस्त मोदक सुद्धा होईल ह्याचा.
आता मी थोडी तिला मदत करते, कारण माझ्या मुलीला एवढी कामाची सवय नाही ना. भाऊ तिथे मोबाईल बघण्यात बिझी झालाय तयारी करून आणि पोहे खातोय. आमच्याकडे चारोळी नाहीये, ह्याच्यावर चारोळी छान वाटते, पण आम्ही बदाम कापून घेतले ते ती लावते त्याच्यावर, कारण बदाम सुद्धा चारोळीचंच काम करताय. पहा, तिने बरोबर मध्ये लावले. थोडीशी दूध पावडर टाकली ना तर पेढे आणि चविष्ट लागतात, पण आम्ही लॉकडाऊनला असेच केले होते, फक्त साखर आणि चणे वाटून.
ह्याची चव एकदम छान असते.
किती झालं तरी ते बेसनच ना, आणि बेसनचे लाडू तर माझ्या सोनमला भरपूर आवडतात.
असे माझे पेढे तयार आहेत रक्षाबंधनसाठी.
असे हे पेढे बिना गॅसचे तुम्ही हा रक्षाबंधनला किंवा भाऊबीजेला नक्की करा आणि Parab kitchen
like, share आणि सबस्क्राईब करा.
आणि नेहमी हसत राहा आणि parab kitchen दुसऱ्या रेसिपीसोबत.
खात राहा पाहत राहा.
धन्यवाद.